अलीकडे दिवसाची सुरुवात ही काहीशी अशी असते, म्हणजे रात्री जे जिरा आणि बडीशेप भिजत टाकलेली असते त्याचं पाणी सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते उकळून गरम करून प्यायचं, वेट लॉससाठी चांगलं असतं. तर ही रील्स मी बघून फॉलो करते, बघू आता किती फरक पडतोय मला. तर त्यानंतर मग तुमच्यासोबत जर फरक पडला तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर मग ही हे थोडंसं गरम करून प्यायचं. त्यानंतर बदाम पण भिजत टाकलेले आहे, तर ते बदाम रोज रा सकाळी दोन तरी बदाम खाते, तर ते केसांसाठी वगैरे चांगलं असतं, तर त्यासाठी ते पण खाते. एका साईडला दूध गरम करायला ठेवलं, एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं. सकाळची थोडीशी धावपळ असते, तर ती काय प्रत्येक गृहिणीकडे असते. तर जे गरम केलेलं पाणी आहे तर ते मी आता इथे गाळून घेते. आणि जे हे आहे ना बडीशोप आणि ते जिरा जो भिजत टाकला होता तर तेच पाणी घ्यायचं, चेंज नाही करायचं. तर ते पाणी भिजत टाकून त्याची उकळी काढून मग हे पाणी प्यायचं. रील्स बघितले होते की वेट लॉससाठी चांगलं आहे, तर म्हणून हे फॉलो करते. हे जे बदाम आहेत तर ते मंथनसाठी पण आहे, सगळ्यांसाठी दोन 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 बदाम आहेत. तर ते जे पाणी उरलेलं आहे ते थोडंसं झाडांना मी टाकून देणार. तर तर हे असंच डेलीचं हे रुटीन चालू झालेलं आहे. त्यानंतर मग आंघोळ झाली, फ्रेश झाली, त्यानंतर भाजी चपाती वगैरे बनवून घेतली. परत सकाळी सकाळी थोडीशी गडबड असते, कारण की मंथनचं पण टिफिन असतो, त्यानंतर संकेतचा पण टिफिन असतो, तर ही सगळी अशी धावपळ असते सकाळची थोडी. तर जास्त काही बडबड करत नाही मी आता. तर इकडे माझं सगळं आवरलं. त्यानंतर मला ना जे तुम्हाला त्या दिवशी दाखवलं मी चुरमुरे दिले होते गावावरून पाठवून, तर हे मला असे चहातून खायला आवडतात, तर त्यामुळे मी चायनी चुरमुरेच खाते आणि काळी चाय पिते मी डेली. तर हे असं सगळं रुटीन आहे आता.
हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. आम्ही निघाल मी निघाली आता मठामध्ये जाण्यासाठी. मंथनला ट्युशनला सोडणार आणि आता वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत, बघू शकता नऊ वाजून तीन मिनटं झालेली आहेत.
नऊ.
तर आता मी जाते. सगळं जेवण आव जेवण म्हणजे भाजी चपाती झालेली आहे माझी, कुकर लावला आणि काय लादी पुसलेली, कपडे धुतले, सगळं झाले, देवपूजा पण झालेली आहे. तर आता मी जाते मठामध्ये आणि मग आल्यानंतर बोलते.
मंथनला ट्युशनला सोडून मी आता निघाली आहे मठात जाण्यासाठी. तर इकडे जो पायवाट आहे ना तिकडून म्हणजे फुटपाथवरून चालली आहे. इकडे जास्त गर्दी नसते ह्या रोडला, म्हणून मी ह्या साईडने चालली. Palm Beach road.
सकाळी सकाळीच आल्यामुळे ना गर्दी पण नव्हती, मस्त असं दर्शन झालं, प्रसादी पण भेटली आणि आता निघाले घरी जाण्यासाठी. खूप मस्त दर्शन झालं कारण की गर्दी पण नव्हती, तुम्हाला मी दाखवलं. तर आता मी घरी जाते आणि मग बोलते.
मठामध्ये जाऊन आली, मंगेशनं नाश्ता दिला. आता आता बघा कुकर लावून गेलेली, आता थंड झाला असेल, भातच लावलेला फक्त. तर आता कढी बनवायची, तर ती कढी बनवून घेते आणि मग म्हणजे तुमच्यासोबत मी कढीची रेसिपी पण शेअर केलेली. आणि आज मी मठात गेल्यानंतर खूप मन प्रसन्न होतं आहे, म्हणजे आतमधून असं ना काहीतरी वेगळंच पॉझिटिव्ह फील होतं आहे आणि खरंच मस्त वाटत होतं. सकाळी सकाळी दर्शन पण झालं आणि गर्दी नव्हती मेन म्हणजे. आणि मी ना येता येता मला ज्योतीकडे गेलेली, ज्योती म्हणजे माझी फ्रेंड, तर तिने मला ना तिथे नाश्ता पण दिला होता. तर तुम्हाला दाखवते काय नाश्ता दिला होता. तर मी तिथे चहा चपाती मी कधी खात नाही, पण ती मला फोर्स केला मग खा खा. मी म्हटलं ठीक आहे. खूप दिवस झाले मी तिला भेटली पण नव्हती, सगळं आवरलेलं घरातलं काम ना, म्हणून मग तिच्याकडे जाऊन आली. तर काय नाश्ता दिला होता ना, तर हे मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे मुगाचे छोटे छोटे असे डोसे बनवून दिलेले, पॅनकेक. तर हे ना मग तर त्यांना मी नाश्त्याला मंथनला पण, हे मंथनसाठी पण दिलेले आहे, तर त्यांना पण मी दिले, आता नाश्ता करतायत. त्यानंतर त्यांना भाजी चपाती पण दिलेली. तर आता हे मंथन आल्यानंतर खाईल, तोपर्यंत मी आता कढी बनवून घेते. कढीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. हेतलं ह्याच्यातलं दही ना थोडंसं मिक्सरला लावून घेतलं, हे बघा. ताकाची पण बनवू शकतो आपण. तर ह्याला पीठ बीठ काय लावलेलं नाहीये, काही काही जण बेसन लावतात, तर मी नाही लावला. तर मी ते वाटणाची बनवते. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये मी दही लावलेलं ना, म्हणजे बाय हे करून घेतलं होतं, पावडर त्याची, सॉरी पेस्ट करून घेतली होती, तर त्याच्यामध्येच मी इथे थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, लसूण लसूण पण आता थोडीशी लसूण सोलून टाकणार आहे. त्यानंतर अद्रकचा तुकडा घेतलेला आहे एक, त्यानंतर चार मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं. तर हे सगळं आता मी हे सगळं आता ह्याची पेस्ट बनवून घेते. ह्याची पेस्ट बनवून घेतली, थोडंसं पाणी ॲड केलं. हे बघा, असं हे हे वाटणाची कढी बनवतात ना त्यावेळेला हे सगळं टाकायचं. आणि त्यानंतर मग आता इथे एका साईडला मी गॅसवरती टोप गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला. आता याच्यामध्ये राई टाकून घेते, थोडीशी राई टाकते आणि एक पळीच तेल टाकलेलं आहे. तेलाची जी पळी असते ना ती एक पळी, कारण की मी फायनली पळी पळी आणलेली आहे, तुम्हाला दाखवते.
हे बघा, ही एक पळी <laughs> तेलाची एक पळी. असं मी सारखं मेजरमेंट घेताना बोलायची ना, तेलाची एक पळी. तर म्हटलं आता फायनली आपण हे आणूया पळी. त्यासाठी मग मग की पळी आणली ती तेलाची. तेलामध्ये राई टाकली, राई तडतडली, त्याच्यानंतर आता फोडणी करते बघा. आता याच्यावर ढाक झाकण ठेवते, गॅस स्लो करते, थोडीशी हळद टाकते. मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि आता हे ढवळते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मला अंदाज असतो की ह्याच्यामध्ये किती मीठ लागेल, तर त्यानुसार मी मीठ टाकलं. आणि नंतर मग आता हे गरम झालेलं आहे ना, त्यानंतर हे जे दह्याचं जे दही असं बा हे करून घेतलं होतं लस्सी टाईप, तर ते याच्यामध्ये ओतते. अशी तुम्ही नक्की बनवा, खूप छान लागते. आणि थोडीशी घट्ट बनवायची, मला वाटणाची आवडते म्हणून मी वाटणाचीच बनवलेली आहे बघा अशी. आणि ह्याला जास्त उकळी नाही यायला द्यायचं, थोडंसं गरम हलकं करायचं. उकळी काढली ना तर ते फुटण्याची शक्यता असते दही, त्यामुळे आता तुम्हाला दाखवते मी. सगळं करेपर्यंत म्हणजे मला अकरा वाजले. मंदिरातून घरी येईपर्यंत सव्वा दहा वाजले होते. मंदिरातून घरी येईपर्यंत म्हणजे सव्वा दहा वाजले होते. तर त्यानंतर मग कपडे सुकत टाकायचे होते, ते सुकत टाकले आणि त्यानंतर मग कढी बनवायची होती, तर ती कढी बनवली मी. आता आता मंथन येईल थोड्या वेळात, सव्वा अकरा वाजेपर्यंत येतो तो ट्युशनवरून. तर तो आला की त्याला जेवायला पण देणार आहे. मंगेशची मीटिंग चालू आहे, ते आतमध्ये, त्यांना नाश्ता दिलेला आहे, ते नाश्ता करतायत, चहा दिला. आता आवरणार, मंथनला जेवण देणार, त्यानंतर मला स्कूलला जायचं आहे. स्कूलवरून परत सं दुपारी त्याला सोडून येणार, काय काम असेल तर करणार किंवा रेसिपी काय मला बनवायची असेल तर ती करणार. कालच्या व्हिडिओची जर एडिटिंग असेल तर ती पण एडिटिंग करेन. आणि त्यानंतर मग त्यानंतर मग संध्याकाळी परत आज तबला क्लास पण आहे, तिकडे पण जायचं आहे. तर असं सगळं शेड्यूल असतं. आणि मला सगळे विचारत होते की म्हणजे आता एवढ्या आता पण विचारतील की एवढ्या सकाळी कसं आवरलं, सकाळी लवकर उठली. माझ्या ना सकाळपासून असं मनात कुठे वाट कुठेतरी वाटत होतं की आज ना मठात जायला पाहिजे, आज गुरुवार आहे. तर गुरुवार असं नाही, पण म्हणजे असं जर वाटत असेल तर आपण कधी पण जाऊ शकतो. पण सकाळपासून मला असं वाटत होतं की चल पटपट सगळी कामं आवर आणि चल पटकन मठामध्ये जाऊ नये. म्हणजे स्वामी तिकडे मला बोलवत होते दर्शनासाठी, तर त्यासाठी मी जाऊन पण आले आणि खूप खरंच प्रसन्न वाटत होतं. सगळं देवपूजा वगैरे देवपूजा आवरली होती, त्यानंतर भाजी चपाती झाली, त्यानंतर मग लादी कपडे हे सगळं करून मी नऊ वाजता मंथनला ट्युशनला ज्यावेळेला सोडलं ना त्यामुळे सगळं झालं होतं. ते सगळं करून मी आता जाऊन आली.
तर असं आहे सगळं शेड्यूल. कढी झाली, गॅस पण बंद केला आणि ह्याच्यावरतून तुम्ही कोथिंबीर टाकला तरी चालेल. मी काय कोथिंबीर टाकली नाही, कारण की मंथन कधी कधी ना काढून टाकतो कोथिंबीर, म्हणून मी म्हटलं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मी वाटणामध्येच टाकते कोथिंबीर. तर त्यासाठी आता इथे गॅस बंद झाला, मस्त अशी कढी पण रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही कढीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. साहेब आलेले आहेत ट्युशनमधून. बाळा तुला ना मावशीने काय दिले बघ, ज्योती मावशीने ते मुगाचे डोसे दिलेले आहेत, म्हणजे पॅनकेक सारखे आहेत ते.
हां, ओके. Thank you ज्योती मावशी.
आवडले? मी मठात गेले ना तर सोडून त्यावेळी. तबला क्लास आहे तर प्रॅक्टिस चालू आहे. ताल धुमाळी मात्रा बोल बाळा बघू.
ताल धुमाळी मात्रा आठ सम पहिली मात्रा विभाग चार खंड दोन दोनचे टाळ्या तीन पहिली तिसरी व सातवी मात्रा काळ एक पाचवी मात्रा. धिन धिन धा तीन त्रक धिन धागे त्रक धिन धिन धा तीन त्रक धिन धागे त्रक धिन धिन धा तीन त्रक धिन धागे त्रक धिन धिन धा तीन त्रक धिन धागे त्रक.
आता संध्याकाळी क्लास आहे, तर आता भेटूया आपण डिरेक्टली संध्याकाळी. हं?
हो.